नमस्कार, मी डॉक्टर एकनाथ गणेश कुलकर्णी आपणा सर्वांना आवाहन करत आहे. श्री रामचंद्र, लक्ष्मण, सीतामाई, हनुमान यांच्या प्रतिमा असलेले पोस्टाची तिकिटे, त्याचप्रमाणे नाणी यांचे एक दुर्मिळ प्रदर्शन श्री चेतन राजापूरकर यांच्या संकलनातून सिद्ध झालेले हे प्रदर्शन दिनांक सोळा आणि सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री काळाराम संस्थानतर्फे श्री काळाराम मंदिर, पंचवटी, नाशिक येथे आयोजित केलेले आहे. या प्रदर्शनातून रामायणाचा इतिहास आपल्याला समजेल आणि आपली अस्मिताही जागृत होईल. तरी या दुर्मिळ पोस्टाच्या तिकिटांचा, नाण्यांचा आणि पाकिटांचा, ज्यावर श्री रामचंद्रांच्या प्रतिमा आहेत आणि रामायणातील विविध देवदेवतांच्या ही प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतील आणि आपला इतिहास आपल्याला पाहायला मिळेल. तरी आपण या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी, ह्या दुर्मिळ संधीचा आपण लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.